महाराष्ट्र काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांचा दावा आहे की त्यांनी स्वतः पक्षाचा राजीनामा दिलाय. राजीनामा देताना निरुपम यांनी काँग्रेसच्या नेतृत्वावर देखील आरोप केलेत. काँग्रेसमध्ये एक नाही तर 5 पॉवर सेंटर असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. यामध्ये त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या चौघांची नावं घेतली आहेत. आता ही नावं सर्वांना अपेक्षित अशीच आहेत. गांधी परिवार काँग्रेस पक्ष चालवतो हे जगजाहीर आहे. अध्यक्ष असल्यानं मल्लिकार्जुन खरगे यांनाही हायकमांडचा भाग समजलं जातं. मात्र निरुपम यांनी जे पाचवं नाव घेतलं त्याची कोणाला अपेक्षाही नव्हती. ते नाव म्हणजे काँग्रेसचे संघटन महासचिव K C Venugopal. Sanjay Nirupam यांनी K C Venugopal यांच्यावर देखील अनेक आरोप केलेत. काँग्रेसमध्ये असा व्यक्ती संघटन महासचिव आहे जो त्या पदावर असताना काँग्रेस दिवसेंदिवस कमजोर होत चालली आहे, अशा शब्दात निरुपम यांनी वेणुगोपाल यांच्यावर टीका केली आहे. आता K C Venugopal यांच्यावर आरोप करणारे संजय निरुपम हे काही पहिले काँग्रेसी नेते नाहीयेत. याआधी सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद, माजी केंद्रीय मंत्री अश्विनी कुमार, कपिल सिब्बल, पंजाब काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष सुनील जाखड अशा अनेक नेत्यांनी K C Venugopal यांच्यावर आरोप करून काँग्रेस सोडली आहे. अनेक राज्यात काँग्रेसला अपयश येऊन देखील किंवा अनेक नेते त्यांच्यावर आरोप करून काँग्रेस सोडून जात असताना देखील गेल्या 5 वर्षापासून संघटन महासचिव पदावर ते कायम आहेत. पण एवढा विरोध असून देखील K C Venugopal त्या पदावर अजूनही कसे काय कायम आहेत? काँग्रेसमध्ये त्यांना नक्की कोणाचं समर्थन आहे आणि K C Venugopal यांचा नक्की इतिहास काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. K C Venugopal केरळमधील कन्नूर जिल्ह्यातील रहिवासी. केरळमधील हा जिल्हा राजकीय हिंसाचारासाठी ओळखला जातो. काँग्रेस, लेफ्ट, भाजप आणि मुस्लिम लीगच्या कार्यकर्त्यांमध्ये इथे अनेक वेळा हिंसाचार झालेला पाहायला मिळतो. या हिंसाचारातून अनेक हत्या देखील घडलेल्या आहेत. अशा जिल्ह्यातून K C Venugopal यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. कन्नूर शेजारीच असलेल्या कासरगोड या लोकसभा मतदारसंघातून त्यांनी आपल्या निवडणुकीच्या राजकारणाला सुरुवात केली. तेव्हा ते काँग्रेसचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष होते. वेणुगोपाल यांचे गुरु आणि केरळचे तत्कालीन मुख्यमंत्री के करुणाकरण यांच्या शिफारसीनं त्यांना तिकीट मिळालं होतं. मात्र सीपीएमच्या एम रमण्णा राय यांच्याकडून त्यांचा फक्त 9423 मतांनी पराभव झाला. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांना बरीच प्रसिद्धी मिळाली होती. 1995 मध्ये काँग्रेसनं मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ काँग्रेस नेते अर्जुन सिंग यांची पक्षातून हकालपट्टी केली. तेव्हा काँग्रेसमध्ये त्यांच्या समर्थनार्थ आणि विरोधात असे दोन गट पडले. वेणुगोपाल यांचे गुरु के करुणाकरण यांनी या निर्णयाचं समर्थन केलं होतं, तर वेणुगोपाल याच्या विरोधात होते. त्यामुळे गुरु शिष्यामध्ये दरी वाढली होती. पुढे ए के अँटनी केरळचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर K C Venugopal मुख्यधारेतील राजकारणातून पूर्णपणे बाहेर पडले. याच काळात केरळ काँग्रेसमध्ये तरुणांचा एक गट रिफॉर्मिस्ट म्हणून पुढे येऊ लागला. त्यांनी के करुणाकरण आणि ए के अँटनी या प्रस्थापित काँग्रेस नेत्यांना विरोध करायला सुरुवात केली. यामध्ये रमेश चेन्निथला, जी कार्तिकेयन, MI Shanavas आणि K C Venugopal यांचा समावेश होता. पुढे या चारही नेत्यांची राजकीय ताकद वाढतच गेल्याचं दिसतं. रमेश चेन्निथला सध्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत. प्रस्थापित नेत्यांना विरोध करून देखील K C Venugopal यांनी 1996ला विधानसभा लढवली आणि जिंकली सुद्धा. पुढे 2001 आणि 2006 मध्ये देखील ते आमदार झाले. 2009 मध्ये त्यांना लोकसभा लढवण्याची संधी मिळाली.
अलायापुझा या लोकसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. पुढे त्यांना केंद्रात ऊर्जा राज्यमंत्रीपद आणि नंतर नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद देखील देण्यात आलं. खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये यासारख्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि ती देखील राहुल गांधी यांच्यामुळेच. राहुल गांधी यांच्या गटातील जितीन प्रसाद, ज्योतिरादित्य शिंदे, RPN Singh, Sachin Pilot या नेत्यांना राहुल गांधी यांनी मंत्रिपदाची संधी दिली होती. K C Venugopal हे देखील त्यापैकीच एक होते. 2014च्या मोदी लाटेत देखील त्यांनी अलायापुझा या मतदारसंघातून पुन्हा एकदा लोकसभा जिंकली होती. त्यानंतर त्यांना पक्षाचा संसदेतील व्हीप करण्यात आलं. विविध विधेयकांवर खासदार पक्षाच्या आदेशाप्रमाणे मतदान करतायत की नाही हे निश्चित करण्याचं काम K C Venugopal यांच्याकडे होतं. मात्र त्यांचा खरा उदय सुरू झाला तो म्हणजे त्यांची संघटन महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानंतर. राहुल गांधी पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांनी पक्ष संघटनेत अनेक बदल केले. सोनिया गांधी अध्यक्ष असतानाच्या काळात अहमद पटेल, अशोक गेहलोत, गुलाम नबी आझाद, अश्विनी कुमार, आनंद शर्मा यांच्यासारखे नेते त्यांच्या गटातले होते. राहुल गांधींनी हळूहळू या सर्वांना इतर ठिकाणी शिफ्ट करून काँग्रेसच्या महत्त्वाच्या पदांवर त्यांच्या गटातील नेत्यांना बसवायला सुरुवात केली. 2018ला राजस्थानमध्ये काँग्रेस सरकार आल्यानंतर अशोक गेहलोत यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. तेव्हा ते काँग्रेसचे संघटन महासचिव होते. त्यांच्या जागी K C Venugopal यांना संधी देण्यात आली. जानेवारी 2019 पासून ते या पदावर काम करतायत. K C Venugopal त्या पदावर अजूनही असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना असलेला राहुल गांधी यांचा पाठिंबा. पण राहुल गांधींचा त्यांच्यावर एवढा विश्वास काय? तर 2019 मध्ये त्यांनी अमेठी मतदारसंघाची हवा अचूक ओळखली होती. राहुल गांधी अमेठीतून पराभूत होतील याची त्यांना कल्पना आल्यामुळं त्यांनी राहुल गांधी यांना इतर ठिकाणाहून अर्ज भरण्याची विनंती केली होती. पण राहुल गांधी यांच्यासाठी दुसरा सेफ मतदारसंघ कोणता? तर केरळच्या वायनाड मतदारसंघाचे खासदार MI Shanavas यांच्या निधन झाल्यामुळं ती जागा रिक्त झाली होती. 2009ला मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून काँग्रेसचं इथं वर्चस्व होतं. त्यामुळं वेणुगोपाल यांनी राहुल गांधी यांना वायनाडमधून अर्ज भरायला लावला. पक्षातील इतर सर्व नेत्यांनी या निर्णयाचा विरोध केला होता. राहुल गांधी वायनाडमधून लढले तर काँग्रेसला उत्तर भारतात प्रचंड फटका बसेल असं या नेत्यांचं म्हणणं होतं. याशिवाय वायनाड लोकसभा मतदारसंघात 41% मुस्लिम मतदार असल्यामुळं भाजप हा मुद्दा मोठा करून त्याचा उत्तर भारतात ध्रुवीकरणासाठी वापर करेल अशी भीती या नेत्यांना होती. तरी देखील राहुल गांधी यांनी वायनाडमधून लोकसभा लढवली. यामागं वेणुगोपाल यांचा दुसरा असा विचार होता की राहुल गांधी वायनाडमधून लढले तर त्याचा फायदा केरळमधील सर्व 20 मतदारसंघात होईल आणि UDFला जास्तीत जास्त जागा मिळतील. याचं कारण म्हणजे राहुल गांधी हे पंतप्रधान पदाचा चेहरा होते. त्यामुळे पंतप्रधान आपल्या राज्यातला असावा यासाठी केरळमधील जनता UDFला समर्थन देईल असा वेणुगोपाल यांचा समज होता. आणि झालंही तसंच. UDFनं केरळमधील 20 पैकी 19 जागा जिंकल्या. त्यानंतर राहुल गांधी यांचा वेणुगोपाल यांच्यावरील विश्वास अधिकच घट्ट झाला होता. 2019 मध्ये काँग्रेसला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर राहुल गांधींनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मात्र वेणुगोपाल संघटन महासचिव पदावर कायम राहिले. सोनिया गांधी अंतरिम अध्यक्ष असताना तब्येतीच्या कारणामुळे त्या कोणालाही भेटू शकत नव्हत्या.
करोनामुळे गांधी परिवाराचा आणि इतर नेत्यांचा संपर्क अधिकच कमी झाला होता. या काळात देखील सर्व निर्णय वेणुगोपाल हेच घेत होते. 2022मध्ये मल्लिकार्जुन खरगे काँग्रेस अध्यक्ष झाल्यानंतर ते आपली स्वतःची टीम बनवतील असं वाटलं होतं. मात्र त्यांना पुढील वर्षभर काँग्रेस वर्किंग कमिटीची देखील निर्मिती करता आली नाही. जेव्हा वर्किंग कमिटी गठीत करण्यात आली तेव्हा काही चेहरे बदलले, तरी देखील त्यात अनेक जण गांधी परिवाराचे समर्थकच होते. यात संघटन महासचिव म्हणून वेणुगोपाल मात्र कायम होते. गेल्या 5 वर्षात काँग्रेसनं तेलंगणा, कर्नाटक, हिमाचल प्रदेश या फक्त 3 राज्यात सत्ता स्थापन केली आहे. तर पंजाब, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये सत्ता गमावली आहे. गुजरात, मध्य प्रदेश, बंगाल या राज्यांमध्ये पक्षाची ताकद प्रचंड कमी झाली आहे. तरी देखील K C Venugopal मात्र संघटन महासचिव पदावर कायम आहेत. K C Venugopal यांची ताकद किती आहे याबद्दल एक किस्सा सांगितला जातो. अनेक वर्षापासून काँग्रेस कव्हर करणारे पत्रकार आदेश रावल सांगतात, लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार जेव्हा राहुल गांधी यांची भेट घेतात तेव्हा ते इच्छुकांना माझ्याकडे कोणतेही अधिकार नाहीत, तुम्ही काँग्रेस अध्यक्षांना भेटा असं सांगतात. जेव्हा हे इच्छुक मल्लिकार्जुन खरगे यांना भेटतात तेव्हा ते या इच्छुकांना वेणुगोपाल यांना भेटायला सांगतात. यावरून संजय निरुपम यांनी K C Venugopal यांचा पॉवर सेंटर म्हणून का उल्लेख केला असावा याची कल्पना येते. तुम्हाला काय वाटतं, K C Venugopal power centre असण्याची अजून कोणती कारणं असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.